तुमचं आयुष्य बदलण्यासाठी 52 सवयी. दर रविवारी हॅपीएस्ट हेल्थवर नवीन सवय जाणून घ्या. या सोप्या सवयी तुमच्या दैनंदिन जीवनशैलीत घाला आणि एका वर्षात आरोग्यातील बदल अनुभवा. उलट चालत आरोग्य सुधारावा. चांगलं आरोग्य हवंय? मग उलट चालून तर बघा. उलट चालणं संतुलन सुधारते, स्नायू मजबूत करते, पाठदुखी आणि गुडघेदुखी कमी करते, एकाग्रता आणि समन्वय वाढवते, अधिक कॅलरी खर्च करते. उलट चालणे, ज्याला रेट्रो वॉकिंग असंही म्हणतात, ही पाठमोरी स्थिती सुधारते, पाय बळकट करते आणि मानसिक स्पष्टता वाढवते. रेट्रो वॉकिंग ही एक चांगली कार्डिओ एक्सरसाइज आहे, जी हृदयगती 20% वाढवते. सुरुवात हळू करा, सपाट जमिनीवर करा. शरीराची स्थिती सरळ ठेवा. आजूबाजूचं नीट लक्षात ठेवा. चक्कर येत असल्यास किंवा संतुलनाचा त्रास असल्यास रेट्रो वॉकिंग करू नका. ही चालण्याची पद्धत खेळाडू आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी सुद्धा उपयोगी आहे. मिश्रित करा. रेट्रो वॉकिंगसोबत इतर चालण्याच्या प्रकारांचाही समावेश करा. याला तुमचा एकमेव पर्याय बनवू नका, पण हे एक उत्तम ॲड ऑन आहे. त्यामुळे संपूर्ण शरीराला फायदा होईल. आरोग्याकडे उलट जा.